उद्या दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी माझा वाढदिवस आहे आचारसंहितेचे नियम काटेकोर पालन करत मी माझा वाढदिवस अत्यंत करणार आहे आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्ते पदाधिकारी माझ्या भगवातील असलेली सर्व जनता नागरिक यांना एक सांगू इच्छितो की उद्या सकाळी आठ वाजेपासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मी रिलायन्स कंट्रोल रूमच्या बाजूला असलेल्या जिथे या ठिकाणी आता आपण पत्रकार परिषद घेतलेली आहे तिथे असलेल्या माझ्या प्रचार कार्यालयामध्ये सर्वांना भेटणार आहे सर्वांच्या शुभेच्छा मी या ठिकाणी स्वीकार करणार आहे मी आपल्या निमित्ताने मला शुभेच्छा देणाऱ्या येणाऱ्या सर्वांना एक सांगू इच्छितो की उद्या येताना आपण कुठल्याही प्रकारचे फुल गुच्छे कुठली भेट वस्तू आणू नये मतदान रूपी प्रेमच जे आपण मला वीस तारखेला देणार आहे हीच माझ्याकरता खूप मोठी शुभेच्छा असणार आहे खर तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचे रंगमुळे एकदम जोरात चालू आहे त्यातल्या त्यात संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष पाचोरा आणि भडगाव या मतदारसंघावर लागून आहे मी आपल्या सर्वांना ज्ञात आहे की मागील पंधरा दिवसापूर्वी येणाऱ्या पाच वर्षामध्ये किंवा पुढील काही काळामध्ये मी काय काम करणार आहोत किंवा काय काम केलं पाहिजे काय अपेक्षा असल्या पाहिजे हे सर्व जनतेंना पाचोरा बडगावतील जनतेला एक आव्हान केलं होतं आणि एका मोबाईलवर सगळ्यांचे मेसेज किंवा व्हॉट्सअप मेसेज याद्वारे सजेशन्स मागवले होते काही सूचना मागवल्या होत्या की त्यांना काय अपेक्षित आहेत आपल्या मतदारसंघामध्ये काय काम झालं पाहिजे मला सांगावसं वाटतं की पाचोरा बडगाव मतदारसंघातून हजारोंनी लोकांनी मला त्यांच्या अपेक्षा बोलून दाखवल्यात की मतदारसंघामध्ये काय कामं झाली पाहिजे कुठल्या कामामुळे आपला मतदारसंघ विकासापासून लांब पडलेला आहे तो त्याच्या गावामध्ये काय झालं पाहिजे किंवा अशा कुठल्या कामांमुळे पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये विकसित पाचोरा भडगाव होऊ शकतं याबद्दलची मला सूचना जनतेने पाठवल्या तर ह्या सगळ्या सूचनांचा आलेला सगळ्या मेसेज आणि याचा उद्याच्या माझ्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला मी माझा जाहीरनामा आपण सर्वजण म्हणतात वचननामा काही लोक म्हणतात हा जनतेने दिलेला आणि जनतेकरता मी केलेलं काम पुढील पाच वर्षात कसं करणार आहे याबद्दलचा वचननामा मी उद्याच्या पूर्वसंध्येला आपल्या सर्वांच्या माध्यमातून तो जाहीर करणार आहे आणि तो आपण मीडियाने तो जनतेपर्यंत मांडावा ही एक अपेक्षा आपल्या निमित्ताने करतो पुन्हा एकदा उद्या माझ्या वाढदिवसाला मी इथे सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत इथे उपस्थित राहणार आहे आणि सहा नंतर पुन्हा एकदा मी माझ्या प्रचारला सुरुवात करणार आहे रिलायन्स पेट्रोलच्या बाजूला असलेल्या प्रचार करायला मी आपल्या सर्वांचे स्वीकार करणार आहे हे आपल्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो धन्यवाद